आज मी तुमच्यासोबत खूप छान आणि मस्त पारंपरिक रेसिपी घेऊन आलेले आहे. आज मी बनवणार आहे फांदीच्या भाजीचे मुटके. आता बऱ्याच जणाला फांदीची भाजीच माहीत नसल, तर पाऊस पडला की पावसाळ्यामध्ये नवीन नवीन एकदम छान फ्रेश अशी फांदीच्या झाडाला फांदी भाजी फुटते आणि त्या भाजीचे मुटके खायला खूप भारी लागतात किंवा धपाटे जरी बनवले तरी धपाटेही खूप छान लागतात. जेव्हा मी छोटी होते त्यावेळेस माझी मम्मी आणि आजी ही रेसिपी खूप वेळेस बनवायच्या. आजही आमच्या घरी अधूनमधून ही रेसिपी बनवली जाते आणि पावसाळ्या पावसाळ्यामध्ये फांदीची भाजी कवळी आणि फ्रेश खूप छान येते. तर पावसाळ्यात तर आवर्जून ही फांदीच्या भाजीच्या फांदीच्या भाजीचे मुटके किंवा ही रेसिपी आमच्या घरी बनवली जाते. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आता बरेच जण असे असतील की ज्यांना फांदीची भाजीच माहीत नसेल, तर फांदीच्या भाजीचा ना वेल असतो आणि छान टाकळाच्या झाडावर बरेच जे बाबळीचे झाड वगैरे असतं ना, त्या झाडावर हा वेल जातो आणि लिंबाच्या झाडावरही येतो. पण लिंबाच्या झाडावरच्या वेलाची भाजी कडू लाग कडू लागते, म्हणून दुसऱ्या कोणत्याही झाडावर आलेली भाजी घेतली ना तर खूप भारी लागते आणि ही भाजी खूप हेल्दी असते आणि आपली रानभाजी म्हणूनही ह्याला ओळखलं जातं आणि आमच्याकडं याला फांदीची भाजी म्हणतात. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीची ही फांदीची भाजी दिसत आहे. तर मस्त हिरवीगार अशी ही फांदीची भाजी आहे. आज मी मार्केटमध्ये गेलेले होते आणि त्यावेळेस मला ही अचानक भाजी दिसली आणि म्हणलं चला आता खूप दिवसातून आपण हे फांदीच्या भाजीचे मुटके खाल्ले नाही, तुमच्यासोबत रेसिपीही शेअर करते आणि रेसिपीच्या नादात मुटकेही खाऊन होतील. बऱ्याच कारण की आमच्या गावाकडं खूप वेळेस ही भाजी विकायला येते, पण आम्ही गावापासून दूर राहतो म्हणून सिटीच्या जागी तुरळीकच ही भाजी विकायला येते. तिथे एक भा मार्केटमध्ये एक आजी भाजी घेऊन आलेल्या होत्या आणि त्यांना मी म्हटलंच नाही की मला ही भाजी वळखायला वगैरे आली म्हणून. मी नुसतं म्हणलं त्यांना की कशाची भाजी, त्या म्हणल्या फांदीची. मी म्हणलं ह्याचं काय करावं लागतं, त्या काय म्हणल्या ह्याच्या वड्या करावं लागत्या. तर आता काय होतं शिट्टीमध्ये बायांना मुटके वगैरे बऱ्याच जणाला माहीत नसतात. तर तर त्या म्हणल्या, मी म्हणलं आमच्याकडं या या भाजीचे मुटके बनवले जातात. हां, मग लगेच त्या म्हणल्या बाई ह्याचे मुटकेच बनवले जातात, पण इथं बऱ्याच जणाला मुटके म्हणजेच काय माहीत नाही आणि मुटके कसे बनवायचे तेही माहीत नाही. तर आमच्याकडे याच्या कोथिंबिरीच्या वा को मी त्यांना सांगते कोथिंबिरीच्या वड्या बनवतो तशा वड्या बनवायच्या. तर मग आजी तसं म्हणल्यानंतर मग माझ्या डोक्यात तर रेसिपी बनवायचं फिक्सच झालं. म्हणलं चला आज आपण ह्या फांदीच्या भाजीची रेसिपीच बनवू. तर इथं मी दोन मुठी मस्त फांदीची भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता या भाजीला बारीकसर असं कट करून घ्यायचं. जेवढी बारीकसर भाजी कट करता येईल तेवढी इथं भाजी कट करून घ्यायची. भाजी कट झाल्यानंतर आता आपण भाजी एका भांड्यात बाजूला काढून ठेवली. आता इथं घेतलेल्या आहेत मी वीस पंचवीस लसणाच्या पाकळ्या. आता मुटक्यामध्ये थोडा लसूण जास्तच घालायचा म्हणजे खूप टेस्टी लागतात. आणि इथं घेतलेले आहेत दहा पंधरा हिरव्या मिरच्या. आता मुटके मस्त चट चटपटीत बनवणार आहे म्हणून मी मिरच्या बी जास्त घालत आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने इथं मिरच्या घालू शकता. आणि इथं मी ही वाटी भरून डाळ पाच सहा घंटे भिजत ठेवलेली होती आणि भिजवलेली हरभरे डाळ घेतली. एक वाटी भरून बारीकसर कट केलेली कोथिंबीर घेतली आणि दोन बारीक कांदे कट करून घेतलेले आहेत. तर इथं लसण मिरचीची पेस्ट करून तयार घेत लसण मिरचीची पेस्ट तयार करून घेतली. आणि आता इथं आता इथं बनवूया आपण मुटके बनवण्यासाठी पीठ. तर पीठ कशा कशाचं लागणार आहे, एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ आणि त्याच वाटीनी अर्धी वाटी बेसन पीठ. हे पाहू शकता तुम्ही इथं घेतलेलं आहे अर्धी वाटी बेसन पीठ. आणि सोबत घेते आता मी एक वाटी ज्वारीचं पीठ. तीन पीठं मिक्स करून मुटके बनवले जातात, खायला खूप भारी लागतात. कारण पिठाचं कॉम्बिनेशन, भाजीचं कॉम्बिनेशन आणि टेस्ट शिंगोळ्यापेक्षा भारी टेस्ट येते मुटक्याला. तर आता पीठ ताटामध्ये मी टाकून घेतलेले आहेत. आता त्या पिठामध्ये जी आपण भाजी साईडला बारीकसर कट करून ठेवलेली होती ती भाजी इथं घालून घेऊयात. जे आता आपण कोथिंबीर कट करून ठेवलेली होती ती कोथिंबीरही इथं घालून घेऊया. डाळही घालून घेऊया, कांदा टाकून घेऊयात. सोबत आता याच्यात थोडेसे मसाले वगैरे घालून घ्यायचेत. आणि जे आपण हिरवी मिरचीची पेस्ट तयार करून घेतली होती ती पेस्ट टाकून घ्यायची. पेस्ट टाकून घेतल्यानंतर अर्धा चमचा जिऱ्याची पावडर टाकली, अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घातला, सोबतच चवीनुसार मीठ टाकून घेतलं, थोडीशी चिमूटभर हळद टाकली, थोडीशी लाल मिरची पावडर टाकली, हिरव्या मिरच्याही घातलेल्या आहेत त्याच्या हिशोब लक्षात ठेवून थोडीशी लाल चटणी पावडर टाकून घ्यायची आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आणि थोडंसं इथं दोन चमचे आपलं भाजीचं तेल टाकून घ्यायचं. सर्व जिन्नस छान हाताने मिक्स करून घ्यायच्या आणि थोडं थोडं पाणी ॲड करून जसं आपण धपाट्याला पीठ मळतो त्या पद्धतीने इथं पीठ मळून घ्यायचं. म्हणजे एकदम जाडसर नाही, एकदम पातळही नाही. आपण धपाटे थापायला जसं पीठ मळतो त्याच पद्धतीने इथं हे पीठ मळून घ्यायचं. तर इथं मी थोडं थोडं पाणी घालून छान मऊसूत धपाट्याला मळतो तसं पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता इथं पिठातला थोडा थोडा हाताला पाणी लावून हिस्सा घ्यायचा आणि छान याचे मुटके तयार करायचे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मुटके तयार करायचे. फक्त पीठ घ्यायचं आणि हातावर बोटाने दाबायचं, तर या पद्धतीने मुटके बनवले जातात. तर बाकीचे मुटके देखील मी असेच बनवून घेते. तर इथं मी सर्व मुटके बनवून घेतलेले आहेत. आता जी आपली वाफ द्यायची चाळणी असती त्या चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे तेलाचा आणि पाण्याचा हात पुसलेला आहे. आणि जे मुटके बनवून घेतलेले आहेत ते मुटके इथं चाळणीवर ठेवून घ्यायचे. आणि सर्व मुटके चाळणीवर ठेवल्यानंतर इथं आपल्याला हे मुटके वाफलत घालायचे आहेत. पाणी अगोदरच उकळायला ठेवलेलं होतं. आता मुटके आपल्याला दहा मिनिट वाफलून घ्यायचे आहेत. दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता छान असे मुटके आपले वाफलून निघले आहेत. मुटके वाफलताना गॅस लो टू मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवर छान दहा मिनिट मुटके वाफलून घ्यायचे. आता वाफललेले मुटके हलके थंड करायचे आणि चाळणीच्या बाजूला काढून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता इझिली इथं हे हाताने मुटके निघत आहेत. तर इथं सर्व मुटके मी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता आपल्याला या रेसिपीची पुढची प्रोसेस करायची आहे, ज्याच्यासाठी एक चमचा भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि छान पाण्यासोबत बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं. बेसन पीठ मिक्स करून झालं की लगेचच आता गॅसवर एक कढाई किंवा पातेलं ठेवून घ्यायचं. पातेल्यामध्ये थोडंसं तेल घालून जिऱ्याची आणि लसणाची छान फोडणी द्यायची. सोबतच इथं थोडीशी लाल मिरची पावडर, चिमूटभर हळद टाकायची आणि ज्या पाण्यावर आपण मुटके वाफलून घेतले आहेत तेच उरलेलं पाणी इथं या पातेल्यात टाकून घ्यायचं. सोबतच मीठ टाकायचं, पाणी टाकायचं आणि थोडीशी वरतून कोथिंबीर टाकून घ्यायची.
आणि पाण्याला उकळी फुटली की लगेचच इथं मुटके घालून घ्यायचे. आणि जे आपण बेसन पीठ मिक्स करून ठेवलेलं होतं ते बेसन पीठ ही पाण्यात ॲड करून टाकायचं. आता मुटके पाण्यात सोडल्यानंतर छान दहा मिनिट मिडियम गॅसवर मुटके शिजवून घ्यायचे. दहा मिनिटात मस्त मुटके इथं शिजून तयार होतात, कारण आपण त्याला अगोदरच वाफ दिलेली होती. तर मस्त झणझणीत आणि गरमागरम इथं मुटके तयार झालेले आहेत. तर आज हे मुटके मी संध्याकाळच्या वेळेस बनवलेले होते आणि ही पारंपरिक रेसिपी आहे. तुम्ही तुमच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि फांदीच्या भाजीच्या जागेवर पूर्ण कोथिंबीर वापरली तरी कोथिंबीरीचे हे मुटके खूप भारी बनतात.